Swapnil Wagh Sir या एज्युकेशनमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. तर आपण प्रकरण सुरू केले आहेत वेगळे पद शोधणे. तर वेगळे पद शोधणे म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला चार आकृत्या दिलेल्या असतात आणि त्या चार आकृत्यापैकी एक वेगळी आकृती शोधायची असते. याच्या आधी आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ आपण पंधरा उदाहरणं मी तुम्हाला सोडवण्यासाठी दिले होते आणि मी स्वतः सहा उदाहरणं तुम्हाला स्पष्टीकरणासह सोडून दिले होते आणि ते पंधरा उदाहरणं तुम्हाला पण सोडून दिलेले होते. तर आज आपण बघणार आहोत व्हिडिओ क्रमांक दोन नंबर बघणार आहोत. आजचा प्रश्न आपण सोळावा प्रश्नापासून सुरुवात करणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही अडचण आल्यास मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा लेक्चर ऑफलाईन लेक्चरच्या माध्यमातून आपण त्याच्यावर चर्चा करूया. तर चला मग जाऊया सोळा नंबरच्या प्रश्नाकडे. तर सोळा नंबरचा प्रश्न तुम्ही बघितला असेल तरी त्यामध्ये काय दिलेलं आहे, ए ए बी आणि सी आणि डी अशा आपल्याला चार आकृत्या दिलेल्या आहेत. हे चार आकृत्यांपैकी तुम्हाला या आकृत्यामध्ये वर्तुळ दिसतोय, त्याच्यानंतर वर्तुळ दिसतोय पण तो गर्द वर्तुळ दिसतोय आणि खाली दिस काय दिसतोय, चौकोन दिसतोय. आलं लक्षात? या पद्धतीने या आकृत्यांचं आपण नीट निरीक्षण केलं तर याच्यामध्ये सर्वप्रथम आपण इडं पण वर्तुळ दिसतोय आणि इडं पण काय दिसतोय, वर्तुळ दिसतोय. पण ह्या वर्तुळ कसा आहे तर गर्द वर्तुळ आहे आणि ह्या काय बिगर गर्द वर्तुळ आहे आणि खाली काय आहे तर चौकोन दिलेला आहे. मग सगळ्या आकृत्यांत तेच दिसतंय, पण ह्या आकृत्यांचं नीट आपण निरीक्षण केलं तर इकडं तुमच्या एक लक्षात येईल मित्रांनो. तर इकडं नीट लक्ष द्या तुम्ही, तर इकडं तुमच्या एक लक्षात येईल. तर ह्या आकृत्यांमध्ये आपण घड्याळाच्या दिशेने म्हणजेच इकडं बघितलं, इकडं काय दिसतंय तुम्हाला तर बिगर रंगवलेला वर्तुळ दिसतोय आणि इकडं काय दिसतोय, वर्तुळ ब्लॅक केलेला वर्तुळ दिसतोय आणि त्याच्यानंतर इकडं काय दिसतोय, एक चौकोन दिसतोय. मग त्याच्यानंतर आपण आकृती क्रमांक बी सोडून सीचा विचार केला तर सी आकृतीमध्ये काय दिसतंय, मग याच्यानंतर काय घेतला इकडं एक नंबर, तर एक नंबर इकडं काय घेतलेला आहे, चौकोन घेतला. चौकोन नंतर काय घेतला, वर्तुळ घेतला आणि त्याच्यानंतर वर्तुळ घेऊन काय केला, ब्लॅक वर्तुळ घेतला. म्हणजे इकडं तुम्हाला दिसतंय एक काय केला, एक एक पुढं सरकत चाललाय. म्हणजेच इकडं काय केला, वर्तुळ होता तो वर्तुळ काय केला तर इडं घेतला, गोल काय केला तर इडं घेतला. आलं लक्षात? मग त्याच्यानंतर ब्लॅक वर्तुळ काय केला तर इडं घेतला. म्हणजे काय केलं, एक एक घर चालले पुढं चालले, म्हणजे काय चालले घड्याळाच्या दिशेने. मग आता ह्यावर चौकोन बरं इडं आला. त्याच्यानंतर मग डी नंबरच्या आकृतीचा आपण विचार केला तर तो कुठं आला आहे तर एक घर पुढं आलेला आहे. एक घर पुढं आल्यानंतर त्याच्यानंतर क्रमानं काय घेतला, वर्तुळ घेतला, तो पण कसा आहे ब्लॅक वर्तुळ नाही. मग त्याच्यानंतर काय घेतला, ब्लॅक वर्तुळ घेतला आहेत. पण बी नंबर आकृतीचा आपण नीट विचार केला तर आपल्याला बी नंबर आकृतीचा विचार केल्यानंतर काय होतंय तर या क्रमानुसार घ्यायला पाहिलं होतं, म्हणजे एचा क्रमानुसार बीचा पुढील क्रमांक घ्यायला पाहिला होता. म्हणजे एंड चौकोन घेतला तर चौकोन कुठे इड आलेला पाहिला होता, पण घेतला का तर नाही. आणि मग चौकोन नंतर काय होता तर वर्तुळ होता तशा पद्धतीने आहे का या आकृती? तर नाही. म्हणजे बी नंबरचा आकृती तुमचा काय येईल? वेगळी आकृती असेल. लक्षात विद्यार्थी मित्रांनो. तर चला मग आता सतरा नंबरची आकृती सोडवा बरं विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला मी पाच मिनिटाचा किंवा व्हिडिओ स्टॉप करा आणि सोडून बघा आकृती कशी आहेत ते. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही आकृती सोडवली असेल, मग आपण आकृती बघूया. ए नंबर, बी नंबर आणि सी नंबर आणि डी नंबर. आता ए नंबर आकृतीचे आपण समान दोन भाग केले. काय केले? समान दोन भाग. म्हणजे ह्या एमच्या मधून अशी एक रेष मारली, असे दोन समान भाग केले तर आपल्याला काय होतंय, दोन्ही सारखे भाग दिसत आहे. त्यानंतर एचा समान भाग केला. काय केला? एचा आपण काय केला तर समान भाग केला. एचा ह्या पद्धतीने आपण समान भाग केला. समान भाग केल्यानंतर काय होतंय, ए तिकडून सारखा दिसतोय आणि इकडून पण सारखा दिसतोय. आलं लक्षात? या बाजूनं पण सारखा दिसतोय आणि या बाजूनं सारखा दिसतोय. यम बी बघा, या बाजूनं सारखा दिसतोय आणि ह्या बाजूनं पण काय दिसतोय, सारखा दिसतोय. आलं लक्षात? मग आता त्याच्यानंतर डीचा समान भाग करा बरं. तर डीचा समान भाग केल्यानंतर दिसतोय का तुम्हाला इकडून? या पद्धतीने इकडून असा दिसतोय आणि इकडून अर्धा वर्तुळ दिसतोय, म्हणजे समान भाग दिसतोय का? तर नाही. मग आता याचा समान भाग करा बरं. आता याचा आपण समान भाग केल्यानंतर इकडं तुमच्या लगेच लक्षात येईल मित्रांनो, तर ह्या पद्धतीने एक समान भाग झाला आणि ह्या पद्धतीने एक समान भाग झाला. म्हणजे भाग काय करताय, सारखे दिसताय. आलं लक्षात? म्हणजेच आपला कोणता समान भाग सारखा भाग दिसत नाही, तर डी नंबरचा काय होतो, समान सारखा भाग दिसत नाही. आलं लक्षात? म्हणजेच सतरा नंबरच्या प्रश्नामध्ये तुमचा वेगळी आकृती कोणची राहील, तर सी नंबरचा पर्याय. आलं लक्षात? तर कोणची राहील, सी नंबरचा पर्याय. तर चला विद्यार्थी मित्रांनो जाऊया आपण पुढील प्रश्नाकडे. आता पुढील प्रश्न तुम्हाला काय दिले, सात अठरा नंबर व एकोणावीस नंबर. आता हे प्रश्न व्हिडिओ स्टॉप करा आणि सोडून बघा, या उदाहरणात तुम्हाला काय वेगळे पद दिसते ते. तर अठरा नंबर आकृतीचं आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्याला पर्याय दिले ए, बी, सी आणि डी. याच्यामध्ये नीट निरीक्षण केलं तर आपल्याला मध्यभागी काय दिसतोय, एक चौकोन दिसतोय. आणि चौकोन दिसल्यानंतर या चौकोनामध्ये जे कोन दिलेले आहे, बरोबर आहे, जे कोन दिलेले त्या कोनवर परत काय काढले त्यांना, परत काय काढलेले, चौकोन काढलेले. आलं लक्षात? या पद्धतीने काय काढले त्याने, चौकोन तयार केलेले. आलं लक्षात मित्रांनो, चौकोन तयार केलेले आहेत या पद्धतीने. मग आता याच्यामध्ये परत बी नंबर आकृतीचा आपण विचार केला तर त्रिकोण आहे आणि त्रिकोणांच्या कोनावर परत काय केले त्यांना, त्रिकोण केले. आलं लक्षात? या पद्धतीने काय केले तर त्रिकोण तयार केलेले. त्याच्यानंतर आयत दिसतोय, या आयतमधला आयत आहे आणि परत त्या मधल्या आयतामध्ये जे कोन दिलेले त्या कोनानं परत काय केलं त्यांना, तर त्रिकोण काढ ए सॉरी आयत काढले, परत इकडं आयत काढला, परत इकडं आयत काढला. पण डी नंबर आकृतीचा आपण नीट निरीक्षण केलं, एक वर्तुळ दिला आहे आणि या वर्तुळाच्या रेषेवर परत काय दिले, वर्तुळ दिलेले. म्हणजे डी नंबर ह्या पर्याय काय दिसतोय आपल्याला, तर वेगळा दिसतोय, कारण की यांना कोण बिन आहे का वर्तुळाला, तर नाही. पण ए नंबर, बी नंबर आणि सी नंबर आकृतीचा विचार केला तर त्यांना काय केले, त्यांच्या कोणावर तीच आकृती काढलेली, पण असं वर्तुळामध्ये दिसतंय का, तर नाही. म्हणजे डी नंबरचा आकृती काय तुमची, तर वेगळी आकृती आहेत. त्याच्यानंतर आता पुढील प्रश्न एकोणावीस. आता एकोणावीस नंबरचा प्रश्न तुम्ही सोडवला असेल, यामध्ये काहीतरी तुम्हाला दिसतंय A number, B number, C number आणि डी नंबर अशा पद्धतीने आकृत्या दिलेल्या आहे. याच्यामध्ये नीट निरीक्षण केलं मित्रांनो तर तुम्हाला ए, ए नंतर बी, बी नंतर सी या पद्धतीने क्रम दिसतोय. आणि बी नंबरच्या आकृतीमध्ये इकडं नीट निरीक्षण करा, इकडं पण ए बी सी दिलाय, त्याच्यानंतर डी ई एफ दिलाय, बरोबर आहे, क्रमागत दिलेले, म्हणजे अल्फाबेट काय दिले, क्रमागत दिलेले. मग आता सी नंबर आकृतीचा आपण नीट विचार केला तर काय दिलाय, जी एच आय, म्हणजे क्रमागत दिलेले. पण आता आपण किती नंबरच्या आकृतीचा, तर डी नंबर आकृतीचा विचार केला तर याच्यापैकी काय द्यायला पाहिलं होतं, जी द्यायला पाहिलं होता, मग के द्यायला पाहिलं होता, एल द्यायला पाहिलं होता. पण इकडं तसं दिलं आहे का, तर नाही. पण इकडं काय दिलेलं आहे, चुकीच्या मांडणी दिलेली. इकडं काय दिला, एल दिला, एल नंतर जे दिला आणि जे नंतर काय दिला, के दिला आहे. म्हणजे इकडं काय दिली, चुकीची मांडणी दिली होती. तर मांडणी कधी पाहिली होती, ह्या पद्धतीने मांडणी पाहिली होती. म्हणजेच तुमची आकृती चुकीची आकृती कोणती येईल, डी नंबर ही काय येईल, तर चुकीची आकृती येईल. आलं लक्षात मित्रांनो? तर चला जाऊया आपण पुढं. तर विद्यार्थी मित्रांनो आता आपल्याला प्रश्न काय दिला आहे, वीस नंबर आणि एकवीस नंबर. व्हिडिओ स्टॉप करा आणि सोडून बघा वीस नंबर आणि एकवीस नंबरचा प्रश्न. आता तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून वीस नंबर आणि एकवीस नंबरचा प्रश्न सोडवला असेल विद्यार्थी मित्रांनो. तर चला मी तुम्हाला वीस नंबरचा प्रश्न कसा आहे ते सोडून देतो. तर ह्या प्रश्नांचा नीट विचार केल्यानंतर पर्याय दिले आपल्याला ए, बी, सी आणि डी या पद्धतीने आपल्याला काय दिलेले, तर पर्याय दिलेले. आलं लक्षात? हे पर्याय दिलेले ते विद्यार्थी मित्रांनो, या आकृतींचं आपण नीट निरीक्षण केलं तर त्याच्यामध्ये ए नंबर आकृती दिली आणि बी आणि सी आणि डी नंबर आकृतीचा आपण नीट विचार करूया. आता ह्या आकृतींमध्ये आपण बघितल्यानंतर एक तुम्हाला दिसतंय, काय दिसतंय, एक अशी वर्तुळामध्ये एक वर्तुळ दिलेलं आहे आणि त्या वर्तुळामध्ये काय केली, सरळ रेष मारलेली आणि सरळ रेष मारून ती काय केलेली, एक साईडला एक रेष मारलेली आणि परत एक काय केलं, रेष मारले त्याच्यामध्ये वर्तुळ आणि त्याच्यामध्ये वर्तुळ या पद्धतीने. म्हणजे प्रत्येक आकृतीत दिसतंय. सीमध्ये पण तेच पद्धतीने दिसतंय, एकमध्ये केलेली आहे, एक परत काढून केली, परत अर्धे वर्तुळ काढून परत त्या वर्तुळाला छेदणारी एक रेषा काढलेली. परत डी नंबरमध्ये तेच केलेलं आहे, एक वर्तुळ काढलेले, एक वर्तुळामध्ये एक रेष काढलेली, परत त्याच्या बाजूने एक रेष दिलेली आणि परत एक व रेष काढून त्याच्यामध्ये वर्तुळ दिले, परत एक रेष काढून त्याच्यामध्ये वर्तुळ दिलेले. म्हणजे तिन्ही आकृतीमध्ये बी, सी आणि डीमध्ये सेम दिसतंय. म्हणजे कसं चाललंय, एकदा ह्या बाजून आलेली, परत एकदा वर गेली, परत एकदा खाली आली. पण ए नंबर आकृतीचा आपण नीट विचार केला तर ए नंबर आकृतीमध्ये काय होतंय विद्यार्थी मित्रांनो, तशी पद्धत कुठंच दिसत नाही. इकडं काय केलं, दोन लाईनी मारल्या, दोन लाईनी मारल्या मध्यभागी आणि एक इकडं लाईन मारलेली. आणि इकडं काय दिलेलं आहे, वर्तुळ दिला आहे, पण त्याला अशी एक रेष मारली की वर्तुळाला छेदणारी नाही. पण इकडं एक वर्तुळ दिला, पण कसा दिला आहे, ब्लॅक वर्तुळ दिला आहे आणि रेष काढण्या छेदणारी रेष वर्तुळाला काढली का तर नाही. म्हणजे वेगळी आकृती कोणची ना आपली ए नंबर ही काय येईल तुमची, तर वेगळी आकृती येईल. आलं लक्षात विद्यार्थी मित्रांनो? तर मग जाऊया आपण पुढील प्रश्नाकडे. तर आता एकवीस नंबरच्या प्रश्नाचा आपण नीट निरीक्षण केलं विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला काय दिसतंय बरं ह्याच्यामध्ये? आता एकवीस नंबरचा आपण विचार केला, ए बी सी आणि डी याच्यामध्ये स सेम दिसते आकृत्या, पण कुठंतरी काहीतरी वेगळं असेल. मग आता याच्यामध्ये काय दिलं आहे, ह्या पद्धतीने आपल्याला काय दिलं आहे, एक चौकोन आहे पण एक बाजूची रेष दिली नाही आणि मध्ये अशा काय केल्या गुणाकाराची फुली मारली. पण इकडे नीट विचार करतात जिडं जिडं फुली मारली नाही, म्हणजे कुठे इडं फुली मारली नाही, इडं काय केलं आहे अर्धा वर्तुळ अशा पद्धतीने दिलेला आहे. म्हणजे आता जिडं फुली मारली तिडं वर्तुळ असा उलटा वर्तुळ दिला आहे बघा बरं, इडं दिला आहे. ओके, मग आता इडं बघा बरं, इडं काय केलं आहे पण वेगळ्या पद्धतीने दिलं आहे. म्हणजे काय केलं आहे, याचे बाहेर काढले टोक, पण यांचे टोक कुठे आहे तर मधी टोक आहे. म्हणजे आता हिचं आपण डी नंबरच्या आकृतीचं नीट निरीक्षण करा बरं, त्याच पद्धतीने जिडं रेष मारली नाही तिडं काय केले आतून वर्तुळ काढलेलं आहे अर्धा वर्तुळ, पण जिडं काय केलेलं आहे सी नंबरचा पर्याय तुम्हाला असा दिसतोय तर तिडं काय केले त्या अर्ध्या वर्तुळाचे टोकं काय केले बाहेरून काढलेले. म्हणजे तुमचं वेगळी आकृती कोणची दिसते तर सी नंबरचा पर्याय ही काय दिसते मित्र मित्रांनो, तर वेगळी आकृती आहेत. तर झालं, चला जाऊया पुढील प्रश्नाकडे. तर आता आपल्याला पुढील प्रश्न काय दिले ते नीट आपण समजून घेऊया. प्रश्न क्रमांक किती आपला बावीस. आता आपण तुम्ही सोडवला असेल या प्रश्न, तर विद्यार्थी मित्रांनो एक लक्ष द्या. तर तिकडे आपल्या डोळे दिलेले ए नंबरच्यामध्ये, बी नंबरमध्ये हात दिलेला आहे, सी नंबरमध्ये कान दिलेला आहे आणि डी नंबरमध्ये होठ दिलेला आहे. हे पाहिल्यानंतर तुम्हाला एक लक्षात आलं असेल, डोळ्यांचा विचार केल्यावर तो कसा असतो, चेहऱ्यावर असतो. कानाचा विचार केला तो बी चेहऱ्यावर असतो आणि होटाचा विचार केला तो बी कसा असतो, चेहऱ्यावर. पण या हाताचा विचार केला तर हाताचा ना आपला डोळ्याचा किंवा कानाचा आणि होटाचा काही संबंध येतो का, तर नाही. म्हणजे वेगळा पर पर्याय कोणचा येईल तुमचा, तर बी नंबर. म्हणजे वेगळी आकृती कोणची येईल, बी नंबर. हाताची ही वेगळी काय येईल आकृती येईल. आलं लक्षात? चला मग तशाच पद्धतीने जाऊया आपण पुढील प्रश्नाकडे. आता पुढील प्रश्नाचा नीट विचार करा. आपल्याला प्रश्न क्रमांक तेवीस आणि प्रश्न क्रमांक चोवीस सोडवायचा आहे. तर व्हिडिओ स्टॉप करा आणि सोडून बघा तुमचं उत्तर बरोबर येतं की नाही.
तर तुम्ही उदाहरण सोडवलेलं असेल विद्यार्थी मित्रांनो. आता आपल्या इकडं दिलेले तेवीस नंबरचा उदाहरण A number, B number, C number आणि डी नंबर या पद्धतीने दिलेल्या आकृती. मग या आकृतीचा आपण नीट आता सर्वप्रथम आपण आकृती क्रमांक बी, सी आणि डीचा विचार करू. आता ह्या आकृत्या काय केल्या मी ह्या पद्धतीने फिरवली, म्हणजे ह्या आकृती इकडं फिरवली ह्या पद्धतीने, म्हणजे इकडून इकडं फिरवली तर हे वरलं टोक कुठं जाणार आहे, वर येणार आहे, बरोबर आहे. ह्या बाजूचं टोक कुठं जाणार आहे तर वर येणार आहे ह्या पद्धतीने. परत सी नंबर आकृती, बरोबर आहे, सी नंबर आकृती आपण जशीच ठेवली, पण डी नंबर आकृती आपण परत हे, हे टोक इकडे आहे, हे टोक असं वर नेलं तर म्हणजेच काय होणार आहे, हे टोक वर येणार आहे, हे टोक खाली येणार आहे. त्याच पद्धतीने हे टोक वर जाणार आहे आणि हे टोक काय येणार आहे, खालीच येणार आहे. पण हे टोक काय होणार आहे, वर जाणार आहे आणि हे टोक काय येणार आहे, खाली. पण ही आकृती आपण ठरवली, फिरवली, कशा पद्धतीने फिरवली, पण ह्या बाजूची म्हणजे ही कोणची बाजू आली तुमची डावी आणि ही कोणची बाजू कोणची तुमची उजवी. ही टोक किती फिरवलं तरी इकडची बाजू काय राहणार आहे तुमची, इकडून फिरवली हे तरी खालीच राहणार आहे आणि इकडून फिरवली तरी इकडची टोक काय राहणार आहे, वरच राहणार आहे. म्हणजे बी, सी आणि डी यासारखी आकृती तयार होईल का ए नंबरची, तर नाही होणार. म्हणून आपला वेगळा पर्याय कोणता येईल तर विद्यार्थी मित्रांनो ए नंबर ह्या काय येईल, वेगळा पर्याय येईल. आलं लक्षात? नसेल समजलं तर मला तुम्ही पुन्हा विचारू शकतात, काही अडचण नाही. तर चला जाऊया आपण चोवीस नंबरच्या प्रश्नाकडे. आता चोवीस नंबर प्रश्नाचा नीट विचार केला तर विद्यार्थी मित्रांनो अशा आपल्याला एक, दोन, तीन आणि चार रेषा दिल्या आणि त्या चार रेषा पहिल्या रेषेवर काय केलेलं आहे ना तर बाणासारखं टोक काढलेलं आहे. परत आपण बी नंबर आकृतीचा विचार केला तर आपल्याला त्याच पद्धतीने रेष दिलेले एक, दोन, तीन आणि चार रेषा दिल्या आणि परत बांधासारखं एक टोक काढलेलं आहे. परत आपण सी नंबर आकृतीचा विचार केला आहे, परत आपल्याला एक, दोन, तीन आणि चार एक रेषा दिल्या आणि परत एक रेषेवर काय केलं त्यांना बाणासारखं टोक काढलेलं आहे. परत डी नंबर आकृतीच्या डी नंबर आकृतीचा आपण विचार केला, आपल्याला एक, दोन, तीन आणि चार अशा रेषा दिल्या आहे आणि एका रेषेवर काय काढलेलं आहे, बाणासारखं टोक काढलेलं आहे. पण आपण सी नंबर आकृतीचा विचार केला तर आपल्याला सगळे जे बाणापून टोक आलेले ते सगळे मोठ्या रेषा आहे, जे बाणापून टोक आलेले ते संपूर्ण मोठ्या रेषा आहे, बाणापून टोक आलेले ते संपूर्ण काय आहे, मोठ्या रेषा आहे. पण सी नंबर आकृतीचा आपण विचार केला, जी रेष मारलेली ती काय छोटी रेष आहे आणि मग त्याच्यातून काय काढलेलं आहे, बाण तयार केलेला आहे. आलं लक्षात? म्हणजे वेगळी आकृती कोणची येईल तुमची, तर सी नंबर ही काय येईल तुमची वेगळी आकृती येईल. तर चला मग अशाच पद्धतीने आपण जाऊया पुढील प्रश्नाकडे. तर आपल्याला प्रश्न क्रमांक पंचवीस आणि प्रश्न क्रमांक सव्वीस सोडवायचा आहे. व्हिडिओ स्टॉप करून बघा आणि प्रश्न सोडवा. पंचवीस नंबर व सव्वीस नंबरची आकृती मी सोडवली असेल तर चला मग विद्यार्थी मित्रांनो इकडे लक्ष द्या. तर आपण आता पंचवीस नंबरचा प्रश्न सोडूया. तर ए, बी, सी आणि डी अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न दिलेले, तर हे प्रश्न आपण सोडूया. तर आपल्याला पहिल्यांदा आकृतीमध्ये एमध्ये काय दिला आहे, टी दिला आहे, आय दिला आहे आणि सी दिला आहे. त्याच पद्धतीने सी दिला आहे, पहिल्या आकृतीत सी आहेत, ओके. त्याच्यानंतर टी दिला आहे, पहिल्या आकृतीत टी आहेत. त्याच्यानंतर आय, पहिल्या आकृतीत आय आहेत, लक्षात, पहिल्या आकृतीत आय आहेत, लक्षात. मग त्याच्यानंतर तिसऱ्या आकृतीचं आपण नीट निरीक्षण केलं तर तिसऱ्या आकृतीमध्ये आय दिलेला आहे. त्याच्यानंतर ए आणि बी आकृतीमध्ये ई आहे का, तर ई नाही. मग ए आणि बी आकृतीमध्ये सी आहे का, ओ सी आहेत, लक्षात. पण आता डी नंबर आकृतीचा आपण नीट विचार करू. आय दिलेला आहे पहिल्या तिन्ही आकृत्यात, ओ दिलेला आहे, दिलेला आहे का, एमध्ये, बीमध्ये, एमध्ये आणि त्याच्यानंतर सीमध्ये आहे का आय, तर नाही. त्याच्यानंतर टी आहे, ओके, तिन्ही आकृत्यांमध्ये टी आहेत. सी आहे, ओके, सी आहे. मग सी नंबर आकृतीचा आपण नीट विचार केला तर ह्या काय केला आहे त्यांना ई ऐवजी, बरोबर आहे, ह्या <clears throat> आय ऐवजी काय केला इडं, तर ई वापरला आहे. ह्या आय ऐवजी इडं काय वापरला, ई वापरला. म्हणजे वेगळी आकृती आपली कोणची येईल, तर सी नंबर ही काय येईल आपली, तर विद्यार्थी मित्रांनो वेगळी आकृती येईल. चला मग आता आपण जाऊया सव्वीस नंबरच्या आकृतीकडं. आता सव्वीस नंबर आकृतीचा नीट निरीक्षण केलं तर एक स्माईलचं चिन्ह किंवा एक आपण म्हणतो ज्या चिन्ह दिलेलं आहे, वर्तुळ दिलेलं आहे, वर्तुळामध्ये डोळे काढलेले, हे तोंड काढलेले आहे, बरोबर आहे. पण ह्या सी नंबर डायरेक्ट जाऊ आपण आकृतीचं नीट निरीक्षण केलं तर सी नंबर आकृतीचं आपण नीट निरीक्षण केलं, हे डोळे सगळे काय केलेले ह्या पद्धतीने वर्तुळ अर्ध वर्तुळ वर केलेलं आहे, वर केलेलं आहे. पण सी नंबर आकृतीमध्ये काय केलेलं आहे, हे वर्तुळ अर्ध असं ह्या पद्धतीने खाली केलेलं आहे, म्हणजे उलटं केलेलं आहे. म्हणजे वेगळी आकृती आपल्याला लगेच दिसतात दिसते. इकडं वर्तुळ काय केले, वेगळे केलेले अर्धे वर्तुळ, म्हणजेच सी नंबरचा पर्याय आपला वेगळा आकृती आहेत. लक्षात विद्यार्थी मित्रांनो. चला मग जाऊया पुढील प्रश्नाकडे. आता आपल्याला पुढील प्रश्न काय दिलेला आहे, प्रश्न क्रमांक सत्तावीस आणि प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. व्हिडिओ स्टॉप करा आणि सोडून बघा. व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही उदाहरण सोडवलं असेल विद्यार्थी मित्रांनो. तर आपण आता सत्तावीस नंबरचा प्रश्न सोडूया. ए, बी, सी आणि डी अशा पद्धतीने आपल्याला चार पर्याय दिलेले, चार आकृत्या दिलेल्या आहे. मग ह्या आकृत्यांचं आपण नीट निरीक्षण केलं तर इकडं तीन वर्तुळे आणि इकडं तीन वर्तुळे, आलं लक्षात. त्याच्यानंतर बी नंबर आकृतीचं आपण नीट निरीक्षण केलं, इकडं गुणाकाराचे चिन्ह तीन दिलेले आणि इकडं पण गुणाकाराचे चिन्ह किती दिलेले, तीन दिलेले. त्याच्यानंतर आपण सी नंबर आकृतीचा नीट विचार केला तर इकडं प्लसचे चिन्ह म्हणजे अधिकचे चिन्ह तीन दिले आणि इकडे किती दिलेले, चार दिले आणि इकडे किती दिले, तीन दिले. म्हणजे इकडं समान आहे, या बी आकृती समान आहे, ए आकृती समान आहे. पण सी नंबर आकृतीचा विचार केला तिकडे समान येतं का, तर नाही येते. आलं लक्षात. मग आता डी नंबर आकृतीचा आपण विचार करू. इकडं चौकोन आहे, दोन चौकोन आहे, इकडं दोन चौकोन आहे, म्हणजे काय दिले, समान दिलेले. पण सी नंबर आकृतीचा आपण नीट विचार केला तर इकडं समान आहे का, तर नाही. म्हणजे वेगळी आकृती कोणची आली आपली, सी नंबर ही काय आली, वेगळी आकृती आलेली आहेत. चला मग जाऊया अठ्ठावीस नंबरच्या आकृतीकडे. तर अठ्ठावीस नंबरच्या ए बी सी आणि डी अशा पद्धतीने चार आकृती आपल्याला दिलेल्या आहे. आता पहिली आकृती बघितल्यानंतर एक रेष मारलेली, परत अशा पद्धतीने एक रेष मारलेली, परत बी नंबर आकृतीचा आपण नीट निरीक्षण केल्यानंतर अशी एक रेष मारलेली, अशी एक रेष मारलेली. त्यानंतर सी नंबर आकृतीचा नीट विचार केला, एक अशी रेष मारलेली आणि एक अशी रेष मारलेली. आलं लक्षात. त्याच्यानंतर यानंतर आपण डी नंबर आकृतीचा नीट विचार केला तर तुम्हाला रेषा दिसताना काय दिसते, एक अशी मारलेली आणि परत एक दुसरून जोडून रेषा मारलेली. पण या तिन्ही आकृतींचा ए बी सी या तिन्ही आकृत्यांचा नीट विचार केला तर याच्यामध्ये कोणतीही रेषा एकमेकांना काय करते, स्पर्श करत नाहीत. पण डी नंबरच्या आकृतीमध्ये काय होते, एकमेकांना एक रेषा काय करते, स्पर्श करते. म्हणून आपला वेगळा पर्याय किंवा वेगळी आकृती कोणची येईल, तर डी नंबर ही काय येईल, तर वेगळी आकृती येईल. आलं लक्षात मित्रांनो. तर चला जाऊया आपण पुढील प्रश्नाकडे. तर आता आपल्याला पुढील प्रश्न किती दिला आहे, एकोणतीस नंबर हा काय दिला आहे आपल्याला पुढील प्रश्न दिलेला आहे. तर आपण पुढील प्रश्न स्टॉप करा आणि सोडून बघा आपलं उत्तर बरोबर येतं की नाही. तर आपल्या इकडे दिले ए बी सी आणि डी या पद्धतीने काय दिले, चार पर्याय दिलेले. चार पर्यायांपैकी चार आकृत्या दिलेल्या. मग या चार आकृत्यांमध्ये आपल्याला वेगळी आकृती ओळखायची आहे. तर वेगळी आकृती ओळखण्यासाठी आपल्या इकडे काहीतरी तर्क लावावा लागेल. दिसताना सगळ्या आकृत्या काय दिसत आहे, सारखे दिसत आहे. लक्षात विद्यार्थी मित्रांनो, पण इकडे तर्क आपण काहीतरी वेगळं लावू. आता आपण ए नंबर आकृतीचा नीट विचार केला तर इकडे लक्ष द्यावे, ए नंबर आकृतीचा आपण नीट विचार केला तर ए नंबरची आकृती आपण फिरवली, ती वरलं टोक काय केलं, वर केलं. आलं लक्षात विद्यार्थी मित्रांनो, वरलं टोक आपण काय केलं, वर केलं. या पद्धतीने ही आकृती आपण ह्या पद्धतीने काय केली, काढून घेतली. आणि इकडं काय आलं, एक वर आणि एक खाली. अल्पल आलं लक्षात. मग त्याच्यानंतर आपण काय करूया, बी नंबर आकृती काढून घेऊ. बी नंबरची आकृती काय करूया आपण, वर करूया टोक. मग हे टोक आपण काय केलं, वर नेलं. हे टोक काय केलं, वर नेलं. आणि हे काय केल्या, दोन रेषा काढल्या. आणि दोन रेषा काढल्यानंतर ही काय वरली बाजू, म्हणजे ही काय आली तुमची वरली बाजू, आणि ही काय आली खाल्लं रेषा. आलं लक्षात. ही वरली रेषा आणि खाल्ली रेषा. आलं लक्षात. त्याच्यानंतर सी नंबर आकृतीचा आपण विचार करूया. सी नंबर आकृतीचा आपण विचार केल्यानंतर ती आकृती जशाला तशीच काढू आपण. आलं लक्षात. जी आकृती काय करू आपण, जशाला तशीच काढू. काढली ही खाली रेष आणि ही वरली रेष. पण आता डी नंबर आपण आकृतीचा नीट विचार केला तर आपल्याला काय करायची, ही आकृती अशी फिरवायची. अशी फिरवा नाही तर तशी फिरवा, कशी फिरवली तरी हे टोक आपण ह्या पद्धतीने काढले. आलं लक्षात.
या पद्धतीने आपण एक वर बाण काढला आणि बाण काढून एक रेषा मारली. या पद्धतीने रेषा मारल्यानंतर आता हे टोक आपलं, हे टोक ह्या बाजूचं टोक ह्या बाजूला आलं, म्हणजे ही वरली रेष कुठे येईल? ह्या बाजूने येईल, बरोबर आहे. ही रेष काय केली? वर आली आणि ही इकडं फिरवली तर ही रेष कुठे येईल? इकडं खाली येईल, म्हणजे खाली येईल. आलं लक्षात? म्हणजे ह्या आकृत्यांचं आपण नीट निरीक्षण केलं तर इकडं वर टोक आलं, इकडं खाली टोक आलं, इकडं वर टोक आलं, इकडं खाली टोक आलं, इकडं वर टोक आलं, इकडं खाली टोक आलं. पण डी नंबर आकृतीचा नीट आपण निरीक्षण केलं तर इकडं काय होतंय? हे टोक खाली आलं आणि हे टोक वर आलं, म्हणजे ही कोणची बाजू? उजवी बाजू आणि डाव्या बाजूचे, म्हणजे डाव्या बाजूच्या ए नंबर, बी नंबर आणि सी नंबर आकृतीचा नीट विचार केलं तर डाव्या बाजूचे टोकं सगळे कुठं आले? वर आलेले, पण डी नंबर आकृतीचं टोक काय आलं? खाली आलं आहे. म्हणजे वेगळी आकृती कोणची येईल तुमची? तर डी नंबर ही काय येईल तुमची? वेगळी आकृती येईल. समजलं मित्रांनो? तर आज अशा पद्धतीने आपण चौदा उदाहरणं या दोन नंबरच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. कोणाला काही अडचण असेल विद्यार्थ्यांना तर जरूर मला व्हॉट्सअपवर कळवा, जेणेकरून तुम्हाला हे प्रकरण समजत नसेल तरी मी शॉर्ट ट्रिक्स पद्धतीने एकदम सोप्या भाषेत तुम्हाला समजून सांगितलं आहे. कारण की हे आपल्याला